नमस्कार, आपण पाहत आहात parivartan news 24 म्हणजेच PN news. बातमी तुमची, आमची, सर्वांची.
इथं पुरस्कार दिल्याबद्दल, कलारत्न पुरस्कार दिल्याबद्दल खरंच मी तुम्हा सर्वांचा अत्यंत अत्यंत आभारी आहे. माझ्या कामाची उंची इतकी नाहीये जेवढा मोठा अवॉर्ड होता, तरी सुद्धा मला तुम्ही सन्मानित केलं, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा आभारी आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील रामगाव रामेश्वर येथे दारव्हा तालुका स्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन पालकमंत्री माननीय संजय राठोड यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी माननीय मंत्री महोदयाचे स्वागत रामगाव रामेश्वर ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच सौ उन्नती अरुण राऊत व सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व रामगाव रामेश्वर ग्रामस्थाच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष कालिंदाताई पवार, शिक्षण अधिकारी व यशवंत पवार गुरुजी, बरेच मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या वतीने सर्व पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. या स्पर्धेमध्ये दारव्हा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता.
अहिल्यानगर येथे झालेल्या 67व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये महेंद्र गायकवाड व पृथ्वीराज मोहोळ यांच्या अंतिम सामना रंगला. यामध्ये पृथ्वीराज मोहोळ यांना 2 गुण तर महेंद्र गायकवाड यांना 1 गुण मिळाला होता. अंतिम क्षणी महेंद्र गायकवाड यांनी ग्राउंड सोडल्याने पृथ्वीराज मोहोळ हे महाराष्ट्र केसरी ठरला. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते त्यांना गदा व महाराष्ट्र केसरीची माळ प्रदान करण्यात आली.
पॉइंट न घेतल्यामुळे पृथ्वीराजला एक गुण.
म्युझिक बंद करा.
म्युझिक बंद करा.
30 सेकंदाची.
प्रमुख लाईट चालू करा. संभाजी निकालजे आंतरराष्ट्रीय पंच, सूर्या पाटील आंतरराष्ट्रीय पंच, सोनू काबुले.
हॅलो, तिथं पब्लिकने पाय दिल्यामुळं आहे ना लाईटची झालंय चालू एक पाच.
एक पॉईंट.
पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध महेंद्र गायकवाड असा हा सामना. या दोघांना एक एक पॉईंट मिळालेले आणि आता शेवटचे काही मिनिटं या ठिकाणी बाकी आहे.
मराठी भाषा साहित्य समारोप कार्यक्रमामध्ये अभिनेते रितेश देशमुख यांना कलारत्न पुरस्कार मनसे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत, अभिनेते सयाजी शिंदे तसेच बरेचसे मान्यवर उपस्थित होते.
ए सगळे बाजूला चला, बाजूला चला.
मराठी हृदयाची धडकन, माझे आवडते आणि जवळचे मित्र राज ठाकरेजी, आदरणीय व्यासपीठ, मला इथं पुरस्कार दिल्याबद्दल, कलारत्न पुरस्कार दिल्याबद्दल खरंच मी तुम्हा सर्वांचा अत्यंत अत्यंत आभारी आहे. माझ्या कामाची उंची इतकी नाहीये जेवढा मोठा अवॉर्ड होता, तरी सुद्धा मला तुम्ही सन्मानित केलं त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा आभारी आहे. मराठी भाषा खरं म्हणजे मला वाटतं की मराठी घरात जन्म घ्यायला सुद्धा भाग्य, आणि आपण खरंच खूप खूप भाग्यवान आहोत की जन्म घेतल्यानंतर पहिला शब्द आपल्या कानावर पडला तो मराठी शब्द होता आणि मराठीमुळेच आपली ओळख होते. मराठी भाषा ही किती जवळची आहे आपल्या सर्वांना सांगायची गरज नाही. मला स्वप्न सुद्धा मराठीतच पडतात. हिंदी चित्रपटात काम केले तरी सुद्धा स्वप्न मराठीतच होते. मला आठवतंय 10 वर्ष मी हिंदी चित्रपटात काम करत असताना माझे वडील मला म्हणाले होते की तू हिंदीत तर करतोयस पण मराठीत काय करणार आहेस? त्यावेळेस केलं आपण मराठीत काम करावं आणि मराठी चित्रपट जो लय भारी पहिला चित्रपट मी केला, त्या चित्रपटाचं पहिलं नरेशन हे राज ठाकरेजींनी मला केलं होतं. यांनी मला फोन केला आणि मला म्हणाले, कुठे आहेस? मी म्हणलो, घरी आहे. घरी आहे. कधी? आत्ता. ह्यांच्याकडे उद्या, परवा, पुढच्या आठवड्यात काहीच नसतं. जे काय करायचं असतं ते आत्ता करायचं असतं. म्हणून जे काय होतं मी सोडून मी घरी गेलो, घरी बसलो आणि मग एक गोष्ट तुला सांगायची आहे आणि मला नरेट करायची. मी म्हणलं ठीक आहे, कधी बसूया? आत्ता. मी म्हणलं ठीक आहे, आत्ताच बसूया. आणि नंतर राजीने खरंच फार कमी लोक असतात ज्यांना चित्रपटाचं नरेशन त्यांच्याकडून मिळतं, पण कारण त्याचं एकच होतं की त्यांच्या मनात एक विजन होतं की मराठीमध्ये असे चित्रपट व्हायला पाहिजेत. मी त्यांना म्हणालो होतो, मी त्यावेळेस दुसरा मराठी चित्रपट करत होतो, ते म्हणाले की तो करू नकोस, हा चित्रपट कर, हा एक ब्लॉकबस्टर चित्रपट आहे आणि तू हा नक्की कर. आणि तिथे माझ्या खरंच मराठी चित्रपटाची सुरुवात झाली, ती खरंच राजजींच्या मार्गदर्शनामुळे झाली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
गेल्या वर्ष काम करतोय, 11 वर्ष प्रोडक्शन हाऊसमध्ये. मी आतापर्यंत फक्त आणि फक्त मराठी चित्रपटच प्रोड्यूस केलेले आहेत, याचा मला जास्त अभिमान आहे. मी हिंदी चित्रपटात जरी काम करत असलो तरी मराठी चित्रपट करणं मी सोडलं नाही, कारण मराठी चित्रपट आणि मराठी भाषा ही माझ्या हृदयात आहे आणि ती सदैव राहणार आहे. परत एकदा मला खरंच इथे सन्मानित करून माझा जो मान वाढवलाय त्याबद्दल.
हे मी पहिल्यांदाच करतोय. माननीय नामदार श्री उदयजी सामंत, मंत्री उद्योग व मराठी भाषा, माझे मित्र रितेशजी देशमुख, सयाजीराव शिंदे, सदानंदराव मोरे, लक्ष्मीकांत देशमुख, रवींद्र उल्हास पवार, रामदास जी फुटाणे आणि राजेशजी पांडे आणि माझ्या जमलेल्या सर्व मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, तुमच्या मनात असेल की हा कसा इथे शासनाचा कार्यक्रम आहे, पण उदयजी सामंत यांनी मला बरीच गळ घातली आणि या कार्यक्रमासाठी मला बोलवलं आणि त्यामुळे आपलं सर्वांचं दर्शन झालं. त्यामुळे मी उदयजी सामंत यांचे मी मनापासून आभार मानतो. आज माझे मित्र रितेश देशमुख यांचा माझ्या हस्ते त्यांना पुरस्कार देण्यात आला. ही सगळे भाग्यवान माणसं, मी दिला म्हणून नाही, पण यांना पुरस्कार मिळतात. आमच्या वाट्याला फक्त तिरस्कार असतो आणि तो घेऊन आम्हाला वाटचाल करत राहावी लागते. पण आज या मराठी भाषेसाठी म्हणून बऱ्याच गोष्टी आपल्याला करण्यासारख्या आहेत. सयाजीरावांचा की त्यांनी मराठीत भांडण कसं केलं आफ्रिकेतल्या माणसाशी. आपण आपल्या भाषेवरती ठाम राहिलं पाहिजे. जग त्याच्यानंतरच तुम्हाला दाद देतात. जशी फ्रेंच माणसं आहेत, जशी इतर देशांमधली माणसं आहेत, ते आपल्या देशाशी, आपल्या स्वतःच्या भाषेबरोबर इतके प्रामाणिक असतात की तुम्हाला त्यांचा अभिमान वाटायला लागतो, अरे की स्वतःच्या भाषेशी केवढे प्रामाणिक आहेत. आपल्या देशात आहेत की.
आणि जर बाकीची राज्य जर समजा स्वतःच्या भाषेबद्दल जर समजा अभिमान बाळगून असतील तर आपण दुसऱ्या भाषेमध्ये का बोलायला जातो? आपल्याकडची मुलं, आपल्याकडच्या मुली ह्या हिंदीमध्ये बोलायला जातात, इंग्रजीमध्ये बोलतच असतात, पण एकमेकांना भेटल्यावरती हिंदीमध्ये बोलतात. कशासाठी बोलतात? आता आपल्या इथे राष्ट्रगीत लागलेलं होतं, काय राज्यगीत, जय जय महाराष्ट्र माझा. सांगून दाखवा, भारतामध्ये कुठच्या राज्याचं राज्यगीत आहे? कोण म्हणतं जय जय आसाम माझा, असं कोण म्हणतं का तुम्हाला? हा, जय जय गुजरात माझा, जय जय तामिळनाडू, जय जय महाराष्ट्र माझा. पहिली गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आजपर्यंत या भूप्रदेशावरती, ज्याला मी नेहमी सांगत आलो की हिंद प्रांत, हिंद प्रांत, कारण हा देश हिंदुस्थान भारत जो काय आहे हा 1947 साली झाला, पण या संपूर्ण हिंद प्रांतावरती जी आक्रमण झाली ती सगळी बाहेरून आली आहेत. या हिंद प्रांतावरती जर कोणी राज्य केलं असेल 125 वर्ष या भागात लोकांनी, ते फक्त मराठ्यांनी केलं, इतर कोणी राज्य केलेलं नाही. बाकीचे आले ते सगळे बाहेरून आलेले लोक आहेत. आणि ज्यांनी राज्य केलं, जे राज्य करते होते, ज्या राज्याची जी भाषा आहे ती भाषा आपण वृद्धिंगत नाही करायची, मग काय करायचं? मगाशी उदयजी सामंत यांनी सांगितलं की मराठी भाषेसाठी म्हणून मी जे सांगेन ते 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 त्यांना त्या त्या गोष्टीला ते मदत करतील. उदयजी, आपण जे जे आम्ही सांगू त्या त्या गोष्टीला आपण मदत करालच अशी अपेक्षा आहे. जे जे आम्ही करू त्यालाही आपण पाठिंबा द्यावा अशी आमची विनंती आहे. तेव्हा फक्त केसेस टाकू नका. म्हणजे आतापर्यंतचा अनुभव सांगितला आपला, बाकी काही नाही. काय जे करतोय ते महाराष्ट्रासाठी करतोय, जे मराठी भाषेसाठी करतोय, आमच्या आमच्या परीने करतोय. तुमची बौद्धिक मशागत करण्यासाठी ही सर्व मंडळी बसलेली आहे तिथे. मोरे साहेब.